घुमू दे तुतारी तुतारी, घुमू दे तुतारी तुतारी, घुमू दे तुतारी तुतारी, घुमू दे तुतारी तुतारी. महाराष्ट्राचा हुंकार थरथर दिल्लीचा दरबार, महाराष्ट्राचा हुंकार थरथर दिल्लीचा दरबार. सत्याची ताकद न्यारी, हा योद्धा कणखर भारी. अरे सत्याची ताकद न्यारी, हा योद्धा कणखर भारी. घुमू दे तुतारी तुतारी, घुमू दे तुतारी तुतारी, पवार साहेबांची तुतारी. घुमू दे तुतारी तुतारी, घुमू दे तुतारी तुतारी, घुमू दे तुतारी तुतारी, राष्ट्रवादीची तुतारी. घुमू दे तुतारी तुतारी.
151 बेलापूर विधानसभा मतदारसंघ महाविकास आघाडीची जाहीर सभा. या सभेप्रसंगी उपस्थित प्रदेश अध्यक्ष राष्ट्रवादी Congress पार्टी शरदचंद्र पवार साहेबांचा पक्ष माननीय जयंतरावजी पाटील साहेब, खासदार कार्याध्यक्ष राष्ट्रवादी Congress पार्टी शरदचंद्र पवार साहेबांचा पक्ष माननीय सुप्रियाताई सुळे, खासदार संजयजी दीना पाटील, खासदार निलेशजी लंके, खासदार सुरेश बाळ्यामामा म्हात्रे, Congress निरीक्षक ठाणे लोकसभा श्री संजीव जोसेफ, माजी महापौर JD सुतार साहेब, महिला सरचिटणीस भावना घाणेकर मॅडम, डॉक्टर प्राजक्ता मोडकर, विलासजी हुले, वंदना राजपूत, आबा दळवी, जिल्हाध्यक्ष चंद्रकांतजी पाटील, जिल्हा प्रमुख विठ्ठलजी मोरे, महिला जिल्हाध्यक्षा राष्ट्रवादी Congress पार्टी सौ सलुजा सुतार, जिल्हा संघटक रंजना शिंत्रे मॅडम, महिला अध्यक्षा Congress Navi Mumbai पूनम पाटील, कार्याध्यक्ष GS Patil, उपजिल्हा प्रमुख अतुलजी कुलकर्णी, प्रभारी अरविंदजी नाईक, व्यासपीठावरील उपस्थित सर्व मान्यवर, उपस्थित माजी नगरसेवक, महाविकास आघाडीचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, उपस्थित पत्रकार बंधू आणि भगिनींनो, सर्वप्रथम आज महाविकास आघाडीचा मी उमेदवार आणि माझ्या जाहीर सभेकरता सर्व मान्यवर, महाविकास आघाडीचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, Navi Mumbai बेलापूर मतदारसंघातील सर्व नागरिक, आपण सगळे आपलेपणानं उत्साहानं उपस्थित राहिलात, त्याबद्दल मी आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आज या सभेच्या प्रसंगी करतो. निर्माण झालेली परिस्थिती आणि या परिस्थितीच्या माध्यमातून नवी मुंबईच्या सन्मानाकरता, नवी मुंबईच्या सर्वांगीण विकासाकरता आपण ही निवडणूक लढली पाहिजे, अशा प्रकारची भावना बेलापूर मतदारसंघातील मतदार असतील, माझ्या समवेत काम करणारे कार्यकर्ते असतील, या सर्वांनी व्यक्त केली. निर्माण झालेल्या परिस्थितीमध्ये आपण कशा पद्धतीनं ही निवडणूक लढू याबाबत मनामध्ये विचार सुरू होते आणि अशाच वेळेस राष्ट्रवादी Congress पार्टी शरदचंद्र पवार साहेबांच्या पक्षानं, महाविकास आघाडीच्या सर्व प्रमुख नेत्यानं माझ्याप्रती विश्वास व्यक्त केला आणि मला बेलापूर मतदारसंघामधून ही निवडणूक लढण्याची संधी दिली, त्याबद्दल सर्व नेत्यांचं आणि सर्व पदाधिकाऱ्यांचं, कार्यकर्त्यांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो. ही नवी मुंबईची बेलापूर मतदारसंघाची निवडणूक ही आपण नवी मुंबईच्या सर्वांगीण विकासाकरता आणि त्याचबरोबर आपल्या बेलापूर मतदारसंघाच्या सन्मानाकरता लढतोय. आज Navi Mumbai शहर, ज्या शहराचं नावलौकिक राज्यात नाही तर संपूर्ण देशामध्ये आहे, स्वच्छ शहर म्हणून या शहराची ओळख, राहण्यालायक शहर म्हणून या शहराची ओळख, हे शहर आता खेळण्यालायक देखील झालेलं आहे. उत्सवांचं शहर म्हणून देखील या शहराला ओळखलं जातं. या शहराच्या प्रत्येक टप्प्यामध्ये या शहराची डेव्हलपमेंट होत असताना, या शहराचा विकास होत असताना या शहराला खऱ्या अर्थानं पाठबळ देण्याचं काम कोणी केलं तर ते आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांनी केलं. हे आवर्जून या गोष्टीचा उल्लेख केलाच पाहिजे. आज सगळ्यांनी पाण्याच्या विषयी आपलं मत व्यक्त केलं की आपल्या शहराचं पाणी इतर शहरांमध्ये घेऊन जाण्याचा प्रयत्न, षडयंत्र रचलं जात आहे.
ज्यावेळेस हे शहर निर्माण होत होतं त्यावेळेस या शहराला पाण्याची अडचण भासेल. या शहराच्या नेतृत्वानं जेव्हा आपण एखादं डॅम विकत घेतलं पाहिजे अशा प्रकारचा विचार पुढे आल्यानंतर त्या कालखंडामध्ये खरं तर जलप्राधिकरण डिपार्टमेंट असेल, MGP असेल, हे डिपार्टमेंट पाणी विकत असतात, डॅम विकत नाही. परंतु एक महानगरपालिका चांगलं काम करते, Mumbai ला पर्याय म्हणून Navi Mumbai शहराची निर्मिती झाली आहे. या भारतातल्या प्रत्येक राज्यातला, प्रत्येक प्रांतातला, महाराष्ट्रातला प्रत्येक गावातला, जिल्ह्यातला व्यक्ती या Navi Mumbai शहरामध्ये आहे. आणि या शहराचा जर सर्वांगीण विकास करायचा असेल तर पाण्याची समस्या ही दूर झाली पाहिजे. आणि त्यावेळेस स्वर्गीय RR Patil साहेब आबा यांनी आपल्याला मदत केली आणि त्यामध्ये देखील आपलं काम होत नव्हतं आणि त्यावेळेस महत्त्वाची भूमिका ही पवार साहेबांच्या माध्यमातून बजावली गेली. फक्त हा पाण्याचाच विषय नाही, Navi Mumbai महानगरपालिकेच्या प्रगतीमध्ये प्रत्येक विषय. आज Navi Mumbai महानगरपालिकेचं हेड ऑफिस आपण बघतोय की ज्या हेड ऑफिसमध्ये सगळ्यात जास्त सेल्फी काढल्या जातात, या हेड ऑफिसचं देखील प्लॉट मिळत असताना Navi Mumbai महानगरपालिकेला एवढ्या मोक्याच्या जागेवर प्लॉट कशाला हवाय, एखाद्या पाठीमागच्या ठिकाणी आपण प्लॉट घ्या, अशा प्रकारची चर्चा सुरू असताना सिडकोने देखील असंच आपल्याला सांगितलं. परंतु नाही, Navi Mumbai शहर चांगलं काम करतंय, त्यांना हेड ऑफिस बनवायचं आहे तर त्यांना चांगली जागा मिळाली पाहिजे. त्यावेळेस देखील ही जागा मिळत असताना सिडकोनं सांगितली गेली, नव्या Mumbai तल्या नेतृत्वानं विनंती केली की हे महानगरपालिका आहे, काय कोणाला प्रायव्हेट व्यक्तीला हा प्लॉट नको आहे. ऐतिहासिक निर्णय झाला, आदरणीय पवार साहेबांच्या माध्यमातून 1 रुपये नाममात्र दराने आपल्याला हेड ऑफिसचा प्लॉट मिळाला. आज दशरथ भगत साहेबांनी, विठ्ठल मोरे साहेबांनी ज्या गोष्टीचा उल्लेख केला, हॉस्पिटल सर्वांना हवंय. कोविडच्या कालखंडामध्ये आपले सर्व कार्यकर्ते झटत होते, आपल्या कर्तव्याची पूर्ती करत होते. अशा कालखंडामध्ये Navi Mumbai महानगरपालिका सिडको, जी सिडको नवी Mumbai मधील प्रकल्पग्रस्तांच्या जागा विकून त्या ठिकाणी मोठी झाली. या कोविडच्या कालखंडामध्ये पहिला जर मदतीचा हात कुठल्या शहराला द्यायचा तर तो Navi Mumbai शहराला द्यायची गरज होती. अशा वेळेस आपल्या शहरातले आपल्या सिडकोचे पैसे इतर शहरामध्ये दिले गेले, परंतु अशाच परिस्थितीमध्ये जर आपल्या शहरामध्ये हॉस्पिटल बांधायचं आहे मग ते Navi Mumbai शहरातल्या लोकांच्या कररूपी पैशातून कशा करता?
हॉस्पिटल बांधून द्यायचं आहे तर ते सिडकोनं बांधून दिलं पाहिजे. 1000 कोटी खर्च सिडकोनं केला पाहिजे आणि तो चालवण्याचा खर्च हा राज्य सरकारनं केला पाहिजे. गोष्ट बाजूलाच राहिली, परंतु आपल्या आमदारानं काय केलं की जो खेळायचं मैदान होतं ते मैदान सिडकोनं 50 कोटीला महानगरपालिकेला विकलं. आणि त्याबद्दल जेव्हा कोणी बोललं त्यावेळेस लोकांवर टीका केली गेली. शहराचा डीपी बनत असताना आज आपल्या शहराची लोकसंख्या जवळपास 18 लाख आहे. पुनर्विकास ज्या पद्धतीनं ज्या गतीनं सुरू झालाय, येणाऱ्या 5 वर्षामध्ये Navi Mumbai शहराची लोकसंख्या ही 28 ते 30 लाख होईल. 10 वर्षामध्ये ही लोकसंख्या 40 लाखाच्या आसपास जाईल. या शहराचं नियोजन करत असताना ज्या नियोजनामध्ये आदरणीय पवार साहेब असतील, पंतप्रधान मनमोहन सिंगजी असतील, ज्यांच्या माध्यमातून JNRM scheme ही संपूर्ण देशामध्ये लागू झाली आणि त्याचा खूप मोठा फायदा हा Navi Mumbai महानगरपालिकेला झाला. मी स्थायी समितीचा सभापती असताना आपल्या शहरामधला रेव्हेन्यू सोर्स आणि एक्सपेंडिचर जर आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये काम करायचं असेल तर आपल्याला राज्य सरकारची आणि केंद्र सरकारची मदत ही 100% लागेल. आणि त्यावेळेस या JNRMच्या स्कीमच्या माध्यमातून Navi Mumbai महानगरपालिकेचं 1200 कोटीचं बजेट हे 3400 कोटीपर्यंत पोहोचलं. केंद्र सरकारची मदत मिळाली म्हणून या शहरामध्ये आपण काम करू शकलो, परंतु हा वाढलेला FSI पुनर्विकास तर झालाच पाहिजे, परंतु ज्या गतीनं पुनर्विकास होतोय त्या गतीनं शहराच्या सर्व सुविधा देखील वाढल्या पाहिजेत. पाणी आज आपल्याला खरं तर 2035 पर्यंत पाण्याचा तुटवडा यायला नको होता, परंतु आपल्या शहरातलं पाणी वळवण्याचा प्रयत्न केला. त्याचबरोबर आपलं शहर वाढत असताना गावं असतील, शहरं असतील, आपल्या शहरामधील MIDC भाग असेल, या सर्व भागामध्ये पार्किंगचे प्लॉट, समाज मंदिराचे प्लॉट, हॉस्पिटलचे प्लॉट, शाळांचे प्लॉट, गार्डनचे प्लॉट, मैदानांचे प्लॉट हे देखील आपल्याकरता राहणं हे तितकंच गरजेचं आहे. जर लोकसंख्या वाढत जाईल आणि जर सुविधा कमी होत गेल्या तर Navi Mumbai शहराचं त्या ठिकाणी वाटोळ व्हायला वेळ लागणार नाही. आणि अशा परिस्थितीमध्ये जेव्हा जेव्हा आपण नवी मुंबईच्या हिताच्या गोष्टींकरता आपली बाजू मांडली तेव्हा आपलं पद टिकावं, आपल्याला तिकीट मिळावं याकरता आमदारानं सातत्यानं चुप्पी साधली आणि कोणत्याही Navi Mumbai शहराच्या हिताकरता त्यांनी आपली बाजू मांडली नाही. आज खूप प्रश्न या Navi Mumbai शहरामध्ये निर्माण झालेले आहेत.
आदरणीय शरदचंद्र पवार साहेब असतील, महाविकास आघाडी असेल, या सर्व घटकांनी, या पक्षानं या शहराला खूप दिलं, या शहराला ताकद दिली. या शहराचे निर्णय होत असताना या शहराकरता चांगले निर्णय व्हावेत याकरता आपली भूमिका बजावली. परंतु या 2.5 वर्षाच्या कालखंडामध्ये आपल्या Navi Mumbai शहराची अधोगती झालेली आहे. आज आपल्याला पाणी कमी पडतंय, आपल्या शहरामधील प्लॉट विकले गेलेले आहेत. या प्रत्येकाला आपल्या शहराची काय वाताहत होते या गोष्टीचं यांना पडलंच नाहीये. यांना आपलं त्या ठिकाणी महत्त्व वाढवायचं आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये ज्या घटकानं आपल्या शहराला बळ देत असताना आपल्या 2025 आणि 30 पर्यंत आपल्या शहराचं इन्फ्रास्ट्रक्चर चांगलं राहावं, आपल्या शहरामध्ये चांगल्या सुविधा राहाव्या याकरता ज्यांनी बळ दिलं, अशाच त्या ठिकाणी छत्रछायेखाली पुन्हा मला काम करण्याची संधी मिळाली, हे खरोखर मी माझं भाग्य समजतो. आज मी महाविकास आघाडीच्या सर्वच नेत्यांसमवेत महाविकास आघाडीचे Navi Mumbai स्तरामधील सर्वच पदाधिकारी, कार्यकर्ते यांचं देखील मी तेवढंच आभार व्यक्त करेन. ज्या पद्धतीनं माझ्या समवेत आलेले कार्यकर्ते काम करतायत त्यांच्याच खांद्याला खांदा लावून ShivSena उद्धव साहेबांचा पक्ष असेल, Congress पक्ष असेल, राष्ट्रवादी पक्ष असेल, सर्व मित्र पक्ष असतील, यांनी देखील खूप कष्ट घेतलेले आहेत. निर्धार मेळाव्यानंतर आपला उमेदवारी अर्ज भरला गेला, त्यावेळेस भेटलेला उत्स्फूर्त प्रतिसाद, आपल्या रॅल्यांमध्ये ज्या पद्धतीनं तिन्ही पक्षाचे सर्व कार्यकर्ते सम्मिलित होत आहेत, नक्कीच या सर्वांच्या मनामध्ये एक गोष्ट आहे की यावेळेस योग्य परिवर्तन निश्चित होणार आहे. ही गोष्ट या सर्व गोष्टीमुळे आपल्याला कळते. आज जयंत पाटील साहेब आणि सुप्रियाताई सुळे, निलेश लंके अनेक मान्यवर आज आपलं मनोगत आज व्यक्त करणार आहेत. मी एवढंच आपल्याला सांगेन की येणाऱ्या 20 तारखेला नवी मुंबईच्या सन्मानाकरता, नवी मुंबईच्या विकासाकरता आपण सगळेजण आजपर्यंत जो प्रयत्न सुरू ठेवला त्याच्याहून अधिक प्रयत्न आपण 20 तारखेपर्यंत सुरू ठेवत आपल्या महाविकास आघाडीच्या उमेदवाराला यशस्वी कराल असा विश्वास व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.